डहाणूमधील बविआच्या उमेदवाराचा भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे. उद्या मतदान आहे आणि आज भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आपण डहाणूमधील बहुजन विकास आघाडीच्या उमेदवारानं भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. डहाणूमध्ये बहुजन विकास आघाडीला मोठा धक्का बसलेला आहे. एकीकडे बहुजन विकास आघाडीनं विनोद तावडे यांना घेरलेला आहे, तर दुसरीकडे डहाणूमध्ये मात्र बहुजन विकास आघाडीलाच धक्का बसताना पाहायला मिळतोय. डहाणूमधल्या बहुजन विकास आघाडीच्या उमेदवारानं भाजपमध्ये थेट प्रवेश केला आहे. मतदानाच्या आदल्या दिवशी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे बहुजन विकास आघाडीच्या उमेदवारानं. डहाणू विधानसभेमध्ये बहुजन विकास आघाडीला खिंडार पडलेला आहे. डहाणू विधानसभेचे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार सुरेश पाडवी यांनी डहाणू विधानसभेचे भाजपचे उमेदवार विनोद यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
उमेदवाराला जर निवडून दिलं तर आमच्या ज्या ग्रामीण पट्ट्याचा विकास खुंटेला आहे, गेले पाच वर्ष खुंटेला आहे, तो जास्त गतीने अजून पुढे जाईल अशी माझी अशी माझी इच्छा होती. म्हणून मी भरतभाईंच्या आदेशाने आणि सर्व माझ्या कार्यकर्त्यांच्या आदेशाने मी त्यांना जाहीर पाठिंबा देतो.
तर ही प्रतिक्रिया आपण पाहिली उमेदवाराची. डहाणू विधानसभेमध्ये बहुजन विकास आघाडीला खिंडार पडलेला आहे. डहाणू विधानसभेचे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार सुरेश पाडवी यांनी डहाणू आता हा डहाणू विधानसभेचे भाजपचे उमेदवार विनोद मेढा यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मतदानाच्या एक दिवस आधीच त्यांनी माघार घेत थेट भाजपला पाठिंबा दिलेला आहे. भाजप जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी आपला पाठिंबा जाहीर केलेला आहे. सुरेश पाडवी यांनी भाजपमध्ये पुन्हा घरवापसी केलेली आहे. याआधी बहुजन विकास आघाडीचे उमेदवार होते, मात्र त्यांनी आता थेट भाजपच्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे बहुजन विकास आघाडीला डहाणूमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी मतदान होण्यापूर्वीच खिंडार पडलेला आहे. आता थेट उमेदवार सुरेश पाडवी यांनी डहाणू विधानसभेचे भाजपचे उमेदवार विनोद मेढा यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. मतदानाच्या एक दिवस आधी ही घटना. मनोज सातवी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. मनोज, नेमकं काय असं घडलं की थेट अशा पद्धतीची घटना घडतीये आणि उमेदवारच माघार घेतोय बहुजन विकास आघाडीचा?
अत्यंत नाट्यमयरित्या घटना ह्या पालघर जिल्ह्यामध्ये सकाळपासून घडत आहेत. एका बाजूला मतदानाच्या काही वेळ अगोदर विनोद तावडे यांना पैसे वाटण्याच्या आरोपात क्षितिज ठाकूर आणि बहुजन विकास आघाडीने पकडलं, तर दुसऱ्या बाजूला बहुजन विकास आघाडीचे एक मिनिट एक मिनिट बहुजन विकास आघाडीचे डहाणू विधानसभेचे उमेदवार पाडवी यांना थेट भाजपने पक्षात घेतलं. म्हणजे हा क्षह काक्षहाचं राजकारण हे पालघरमध्ये भाजप आणि बहुजन विकास आघाडीमध्ये पाहायला मिळतंय. बहुजन एका एकीकडे बहुजन विकास आघाडीला आघाडीने मोठा धक्का भाजपला दिला, तर दुसरीकडे बहुजन विकास आघाडीला भाजपकडून थेट उमेदवारच म्हणजे काही मतदानासाठी काही तास शिल्लक असताना हा उमेदवार आहे त्याला थेट पक्षात घेतलं, भारतीय जनता पक्षामध्ये घेतलं आणि मोठं मोठा हा झटका भाजपला भाजपकडून बहुजन विकास आघाडीला दिला आहे. या मुळे एकंदरीत राजकारणामध्ये कोणत्याही क्षणी काही होऊ शकतं हेच आपल्याला या घडामोडीवरून दिसतंय. डहाणू विधानसभेचे भाज उमेदवार जे सध्या भाजपचे विनोद मेढा हे या ठिकाणी डहाणू विधानसभेत आहेत.
नक्कीच, निश्चित निश्चित मनोज, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.
मात्र.